किती गर्दी, पूर्ण रस्त्याला पाय नाही, पाय ठेवायला जागा नाही. मला मेन म्हणजे बोंबील घ्यायचे आपल्याला, बोंबील घेऊया. fish करी मसाला हा आमचा फेवरेट मसाला आहे मच्छीसाठी, खास करून फ्रायचा वेगळा. ते सगळे घरचे मसाले असे ॲड करून हळद वगैरे मीठ वगैरे घातलं आहे आणि मेन म्हणजे आगळ. मंडळी, जेव्हा संडे सुट्टी असते त्यावेळेस आपण बाजारात जाऊन अशा प्रकारची मच्छी आणतो आणि घरी सगळेजण एकत्र छान जेवायला बसतात, मजा वेगळी आहे. इकडे बघा, मस्त ही आपली kolambi rassa रेडी झालेला आहे. किती भारी झाला आहे, कलर पण किती मस्त आला बघा. आपला जो हा fish करी मसाला, fish फ्राय मसाल्यामध्ये बनवलेले सगळे रेसिपी आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे, आम्ही चाललो आहे मच्छी मार्केटला. बऱ्याच दिवसानंतर आमच्याकडे उरण फिश मार्केटला चाललो आहे. तर बघूया काहीतरी मच्छी आणूया. सोबत वर्षा येते. आज बऱ्याच दिवसानंतर सगळ्यांचे उपवास सुटले असतील, तर फिश मार्केटला खूप गर्दी असणार आहे. पनवेलमध्ये आमच्याकडे uran naka fish market खूप मोठा फिश मार्केट आहे आणि तिकडे खूप गर्दी असते. तर पनवेल खूप मोठं आहे. कामोठे, करंजाडे, मुलांना काय आवडतं ते पण आता वर्षा सगळी बघते, त्यांना विचारते आणि आम्ही चाललो होता तिकडेच. काय मग, किती वर्षानं जातेस
मस्त. बऱ्याच वर्षाने उपवास उपवास म्हणजे बघा, श्रावण महिन्याचा उपवास झाला, त्याच्यानंतर गावी गेलो, त्याच्यानंतर जाणंच नाही, नवरात्र आली, म्हणजे मग खूप दिवस असा उपवासच झाला.
मच्छी मार्केटला?
आता हो.
दोन महिने तीन महिन्यानंतर. तू मच्छी मार्केटला तू कुठे यायचीस? मीच जायचो.
नाही, तुम्हीच यायचं जायचं. चला बोंबील फ्राय.
एवढ्या पिशव्या घेतलीस की काय, म्हणजे काय भरपूर मच्छी आणणार की काय?
आपल्याला तिथे मेन म्हणजे ना मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी बघायला मिळते. तर आता बघूया तिकडे काय काय मच्छी आले नवीन.
पण आपल्याला एका वेळेपुरतीच घ्यायची आहे, संध्याकाळी व्हेज बनवायचं काहीतरी.
हो, आपल्याला नाही घ्यायचं आहे, पण बाकीच्यांना मच्छी बघणारे असतात त्यांना ब बरी वाटते ना कशी मच्छी.
बघूया चला, तिकडे जाऊन बघूया. आणि तिकडे आमच्याकडे हायवेला पोलीस असतात, जरा मग हेल्मेट वेल्मेट घालून जायला लागलं. इथे जवळपास ठीक आहे. दर दर रविवारचं आहे. टोईंगवाले पण आले, साईडला गाड्या लावल्या की उचलतात डायरेक्ट.
गाडी लावायला पण जागा नाही.
जागा नाही भेटणार गाडी लावायला बहुतेक. लेट आलो ना आपण. पोचलो मी आता फिश मार्केटच्या इकडे एरियामध्ये. खूप वर्दळीचा एरिया आहे, गर्दी खूप असते. आज आता इकडे या साईडला जे मार्केट बसायचं ना इकडे बाहेर ह्या पटांगणात, <laughs> इथे मैदान आहे, ते आता बसायचं बंद केलं तिकडे. आता डायरेक्ट आतमध्ये जायला लागतं. पहिले इथे असायचं मार्केट, इकडे बसायचं भरपूर बाहेर, आणि खूप जास्त चालायचं इकडे. आता आतमध्ये जायला लागतं तिकडे एकदम. पाय ठेवायला जागा नाही बघा. इथे एंट्री सुरुवात झाली. बोंबील आहेत का? बोंबील चांगले आहेत. पाऊस धरला आहे, गर्दी बघा किती आहेत. खेकडे, काळे खेकडे पण आहेत. कसे हो काळे खेकडे? साडेतीनशेला किती मिळतात? सहा मिळणार. ह्या टायमाला चांगले असतात भरलेले.
पूर्ण मार्केट फुलला बघा. खरबे पण मस्त आहेत एकदम. खरबे, खेकडे, इकडे मटण. बाबा बाबा काय गर्दी आहे. पूर्ण हा मार्केट इकडून जा, इकडून या, शॉर्टकट या. तुफान गर्दी. एवढी पब्लिक मच्छी खाणारी आहे. किती गर्दी. पूर्ण रस्त्याला पाय नाही, पाय ठेवायला जागा नाही. मला मेन म्हणजे बोंबील घ्यायचे आपल्याला, बोंबील घेऊया. मेन मार्केट खरं आतमध्ये आहे, पण बाहेरच गर्दी जास्त असते. हे मुशा पण आहे तिकडे. कशा मुशा हो जोडी? बांगडे दोनशेला तीन, एक लावून देणार. ये बघूया बोंबील वगैरे बघूया. माकली आले छोटे, राजा राणी पण आहेत, गोबरी आहे. हा तिकडे बघूया चल. हो बोंबील कसे आहे? दोनशेचे सात आहेत
काय करणार करणार काय, खायचं आपल्याला आहेत ना मग.
ना. हां सध्या महाग आहेत. डिमांड वाढले की महाग होते प्राईस. उपवास संपले ना, आता डिमांड वाढले. बरेच डोमेन आहे खाल्लेत. इकडे वाम आहे, पिवळी वाम. हा कमी आहे मच्छी ना आज. अरे तुम्ही काय घेताय माकली?
माकडी घेतली आहे, मच्छीच नाही मार्केटला, मच्छीच नाही.
कोण कोण आलात?
हा ना, मी बघितले.
आमचे भेटले गाववाले भेटले, निडीवाले.
हा. <laughs>
काय मग
चाललंय मस्तपैकी.
नवरात्रीमध्ये मजा केली?
हो.
हो बघितले.
आम्ही येणार होतो तिकडे, येणार होतो.
तुम्ही राऊंड नाही मारला अजिबात.
होतो.
काय शॉपवरती सगळं बघायला लागतं ना, म्हणून जरा नाही जमणार.
हा, ते
नाही तर येऊ. बाकी कसं मजेत ना?
व्यवस्थित एकदम चालू आहे.
भेटू, येतो आम्ही जरा बघतो.
मी तुमच्याकडे नाही, वहिनींकडे पाहिलं मग.
हा ना, चला येतो.
<laughs> हा या.
वहिनी बरं आहेत ना? <laughs> मागच्या वेळी त्यांच्याकडूनच नेलेले मी. कधी कधी बोंबीलला लाल कलर मारतात ना, ते चांगले वाटतात. हां
मधून फाडायचा,
ओळखीचे आहेत. हां
मधून काय
बोटी आता जातील, आता सुरुवात होईल बोटी जायची.
आडवा फाडा.
गर्दी बघा गर्दी, एवढी पब्लिक वाढले ना इकडे. आम्ही सुरुवातीला जेव्हा व्हिडिओ करायचो इकडचे, काय गर्दीच नसायची. आता कितीतरी मंडळी शिफ्ट झालेत पनवेलला. किती गर्दी वाटते बघ.
भरपूर गर्दी आहे आज.
हां
आज गर्दीच गर्दी.
गर्दीच गर्दी आहे. इकडे पाचशे रुपये कोळंबी झाले, चारशे रुपये असते नेहमी, पाचशे रुपये झाले. डिमांड वाढले खूप, लय महाग झालं काय. साईज मोठी आहे पण सही सही काटा. <laughs> काय करूया ये, काय करूया बघ, तुझ्यावर आहे. अर्धा किलो आपल्याला पाहिजे. ठीक आहे, कोळंबी घेतले. रत्नूला शिंपल्या घ्यायच्या असतात, तिकडे एक शिंपल्या एका ठिकाणी मिळतात.
मग ते फ्रेश असलं तर घ्या ना.
हम्म वाम.
लास्ट टाइम घेतले त्याच्यामध्ये गरज नव्हते शिंपल्यांमध्ये.
इकडे गर्दी, आतमधला मार्केट मेन आहे.
इथं मोठी मोठी मच्छी असते त्यांच्याकडे. इथं पण घेतो आम्ही कधी कधी. खूप गर्दी असते इथे. त्यांच्याकडे सोडे काढले तसे. खेकडे बघा कुठे मोठे मोठे आहेत. डेंगे डेंगे डायरेक्ट. हो कसं आहे मावशी? मोठे मोठे डेंगे कसले बघा साईज. पंचवीसशेला डायरेक्ट बघा.
बाबा
सहा सातच आहेत, सहा एक आहेत मोठे मोठे. इकडे डेंगे आणि पूर्ण टोप इकडे टोपली भरले पूर्ण.
आता ती खेकडे भरलेली का रिकामी?
आता भरलेले पण हे पगोलीचे असतात.
सुरुवात झाली.
मांदेली मांदेलीना हल्दी करून आलेत मांदेली. बोटीत असा चवना माल पण येतो का पूर्ण मिक्स माल असा पण मिळतो वाट्यावरती पन्नास साठ रुपये. हे पण टेस्ट लागतात असे. बोंबीलचा वाटा इकडे. खाडीची मच्छी आहे, बोय मच्छी आहे. जवळा इकडे, जवळा कधी पण मिळणार तुम्हाला इकडे. बोय बघा कुठे मोठ्या मोठ्या आहेत, मोठ्या मोठ्या बोय आहेत. हे कशी आहे खाडीची मच्छी? ताजी मिळते तीनशेला सगळं. बघा एकदम मिक्स आहे, ताजी आहे पण ना, आजचीच सकाळचीच मच्छी आहे. बाहेरच जास्त गर्दी असते, आतमध्ये जरा गर्दी कमी असते, पण तुम्हाला आतमध्ये मच्छी चांगली मिळते. चला जाऊया बाहेर आता. काय अजून बाजार घ्यायचं तर घेऊया, तेव्हा मसाला वगैरे. हा पा पाठचा एरिया ना, इकडे तुम्हाला पुन्हा मच्छी मिळते, म्हणजे जी गोड्या पाण्याची मच्छी असते ना तिकडे मिळते. आणि मार्केट फिरायला गेलो तर भरपूर टाईम लागेल आम्हाला. मेन म्हणजे बोंबील घ्यायचे होते, दोन वाटे घेतले मोठ्या चांगले मिळाले. गावठी कोंबडा कोंबडी हे पण मिळतात इथे. अडीचशे पाचशे असं रेट आहे. हे एकशे वीसला, ते पन्नासला.
ही पन्नासची घेऊया ना.
घे. हा पूर्ण उरण नाका फिश मार्केटचा कोळीवाडा चौक बोलतात त्याला. तिथे स्टॅच्यू आहे, तुम्हाला ओळख पटवायची असेल तर इकडे बघा. एस टी स्टँडपासून खूपच जवळ आहे. कांदा बटाट्यांचा मार्केट आहे इकडे पाठी. या साईडला कांदा बटाट्यांचा मार्केट आहे वरच्या तिकडे होलसेलने मिळतात तिकडे. गोणीच्या गोणी घ्यायला लागतात पण डायरेक्ट साठ किलोची गोण घ्यायला लागते. तर तुम्हाला जर रिटेलने घ्यायचं असेल ना तर बाजूला बाहेर इकडे बसतात, एक एक किलो दोन दोन किलो देतात. आम्ही शक्यतो करून ना मे महिन्याच्या टायमाला घेतो, अर्धी गोण एक गोण अशी परवडते ते राहते इथपर्यंत पुरते. आता संपायला संपले घरचे सगळे. माल चांगला असतो यांच्याकडे, फ्रेश आणि चांगला सुकवलेला. बोंबील कसे?
दोनशेला पाव
छोटे आले ना, दोनशे पाव. इकडं ही कोलिम एकशे वीस, डोम्यापासून सगळे दोनशे अडीचशे असं रेट आहे.
एकशे वीस.
छोटे आहेत एकदम बोंबील पण, कोलिम आहे. पण यांच्याकडे सोडे वगैरे नाही मिळत. नेमकी जी चालते तीच मच्छी असते. काही जण घेतात ना रेग्युलर, त्याच्यामध्ये फ्रेश काय काय हा जुना स्टॉक असतो, फ्रेश आत्ता सुरू होईल.
वातावरण एकदम लगेच चेंज झालं पूर्ण.
वातावरण पूर्ण चेंज झालं आहे, पाऊस पडणार आहे.
हा मला माहिती आहे तुला शिंपल्या आवडतात, पण म्हणून तुझ्या आवडीची कोळंबी घेऊन आले.
कोळंबी आणली. प्रांजल आवडतो बोंबील,
हो कोलबी
चला पाण्यात.
हे पाऊस येत आहे.
कोलबी खाशी का कोळंबी?
नाही, चला पाण्यात. पावसात
पाण्यासाठी काय फुगं फुगवून ठेवले?
हम्म, पाण्यात जायचं बोलतो.
हा
पावसात.
आज मजा, संडे और मंडे.
थांब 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 थांब. मी कोण पद्धती चालू केलं.
चलो अभी खाना बनाते.
चला नहीं, चला अभी नीचे चला.
नाही नाही आता नाही, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर.
हेलो काय थुम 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 थुम.
दुपारनंतर हा, जेवण खाऊन झाल्यानंतर रेस्ट करून नंतर जायचं आपल्याला, घाई नाही करायची आहे. आताच बोलतो जायला. यांची इथं सकाळी सांगितलं जायचं आहे, तर सकाळपासून त्यांच्या जपत चाललेला असतो.
तर काढूया त्यांना, स्वच्छ धुवायला लागेल.
हा, मग गावी मच्छी तीच ताजी मच्छी. इकडे कितीही म्हटलं ना तरी ती बर्फातलीच. मी मिक्स माल असतो कधी कधी. हे बघा, आता इथे कोळंबी काढले, ही साईज चांगली आहे. ही कोळंबीची आम्हाला रस्सा करायचा आहे.
ते.
हे फ्राय करणार आहे.
हम्म.
हे थोडेसे थिबुल थिबुल म्हणजे थोडंसं रस्सा ग्रेव्ही टाईपवाला करूया कधीतरी. बोंबलाचं तिखलं पण करूया.
हम्म.
बरेच दिवस तुम्हाला ना आम्ही fish रेसिपी दाखवत नव्हतो, मग केलीच नव्हतं बऱ्याच दिवस. मला वाटतं कितीतरी महिन्याने आपली रेसिपी असेल fish ची. ठीक आहे, दाखवू पण. आपण काय मच्छी खातच असतो, गावाकडे आपल्या मच्छी भरपूर असते.
गावची मच्छी मात्र छान वाटते खायला, कारण काय फ्रेश असते ना ती, ताजी ताजी.
हम्म, बरोबर, गावाला मच्छी भरपूर येते ना.
हम्म.
आता तर सीझनमध्ये किती पापलेट वगैरे मस्त स्वस्त पण मिळत असतील. प्रांजूने चित्र काढते, प्रांजूला खूप आवड आहे चित्र काढायची.
स्कूलमध्ये आलेली.
हा, आणि काल एक कालच ड्रॉइंग ती दाखव. प्रांजू ड्रॉइंगमध्ये हुशार आहे एकदम, एकदम भारी काढते ती.
दुसरी वाली.
हे बघा प्रांजूची ड्रॉइंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एक नंबर वाटतंय. ते शेड वगैरे दिलेत ना तिने, कलावंतीन दुर्ग काढला वाटतंय. <laughs> इकडे प्रबळगड, एक नंबर मस्त वाटतात एकदम फुलं. इथे हा थोडासा गुलाबी गुलाबी वाटतोय. एकाच गुलाबाला दोन प्रकारची अशी फुलं आलीत. हा असा वेगळा वाटतोय आणि हा इकडे थोडा वेगळा वेगळा वाटतोय. आणि इकडे अजून एक आहे तो हा इकडे हा पिवळा आहे. आपला घरचा मसाला मी वापरतोय.
मच्छी वापरली पाहिजे.
हम्म. fish करी मसाला हा आमचा फेवरेट मसाला आहे मच्छीसाठी खास करून. फ्रायचा वेगळा. ते सगळे घरचे मसाले असे ॲड करून, आलं लसूणची पेस्ट, घरचे मसाले सगळे, हळद वगैरे मीठ वगैरे घातलं आहे. आणि मेन म्हणजे आगळ. तर मी आगळ पण विक्रीला ठेवलं आहे, अजून आहे सध्या. कोणाला हवं असेल तर नक्की सांगा, गावावरून आणलेलं आगळ आहे. इकडे बघा मस्त मॅरिनेशन झालेलं आहे. आलं लसूण पेस्ट वगैरे लावल्यानंतर आगळ वगैरे लावल्यामुळे मस्त असं दिसतंय.
मला आता हे कोळंबी साफ करून देत आहे, थोडी कोळंबी आहे.
या टायमाला कोळंबी आहे ना अशी जरा हे ठेवते, गावच्यासारखी ठेवते, म्हणजे काय होतं त्याला साल नाही काढत त्याचे.
हा साल नका काढू बिना. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो पण घालून घेऊया.
कोळंबी म्हणा किंवा बोंबील म्हणा, ही जी मच्छी आहे ना अशा फोडणीमध्येच चांगली होते.
हम्म.
ह्याच्यामध्ये वाटण घालायची गरजच नाही.
जास्त वाटण फाटण काय घातलं ते चव चेंज होते पूर्ण.
हम्म. चव चेंज होते पूर्ण.
फक्त ह्याच्यामध्ये घातलं ना तर आपल्याला मेन त्या ह्याची मच्छीची चव कळते.
हां, मच्छीची चव चांगली राहते,
हां, आणि वाटण जास्त घातलं ना का मग ते वाटणाची जास्त चव येते.
वाटणाची चव जास्त येते.
हम्म.
सुकी अशी घालायची असेल तर आम्ही असेच करतो. बोंबील,
पहिले तरी ना गावाला तर आमच्याकडे जेव्हा मच्छी यायची फक्त लसणाची, कांदा पण नाही घालायचे, लसूण आणि मसाला कालवून त्याच्यामध्ये तसेच द्यायचे.
लसूण आणि
अशी मच्छी करायची बुकीमध्ये.
बुकीमध्येच एवढी चव आहे. अजून पण करतात तसे, एक नंबर लागते.
हो.
आणि अर्धा पंधरा पंधरा मिनटात जेवण रेडी.
हम्म.
कामावरून दमून बघून आले असले ना की आपलं अशी घातली बुकीत, एक नंबर. फक्त लसणाची फोडणी द्यायची. चांगला टोमॅटो वगैरे शिजला ना की छान फोडणी होते. आणि ह्या ह्या ग्रेव्हीसोबतच चांगले लागते.
हम्म.
ह्या ग्रेव्हीला चव जी येते ना त्याचा पूर्ण मच्छीचा फ्लेवर यात उतरतो, चव छान येते ह्याला.
हम्म.
मीठ वगैरे घातलंच थोड्यात फोडणीला घातले, थोडं पाणी घालायचं शिजायला, कारण शिजतं लगेच मग.
हो, घातली. हम्म. हा, बोंबील शिजायला हलकी असतात, ते पटकन शिजतात.
आणि आम्ही जे व्हिडिओ आतापर्यंत रेसिपी व्हिडिओ दाखवलेत ना, सगळ्यांना आपल्या रेसिपी साध्या सिम्पल आहेत म्हणून आवडल्यात.
हम्म.
आम्ही काय असं खास एकदम प्रोफेशनल कुठले कुक बिक आणि शेफ नाही आहोत.
नाही,
आपल्या सिम्पल रेसिपी घरगुती आम्ही जे पूर्वीपासून करत आलो आहे, घरी घरी गावी वगैरे शिकलो त्याच दाखवत आलो, त्यामुळे लोकांना ते जास्त भावतात आणि भरपूर जण रिलेट करतात आपले व्हिडिओ, त्याच्यामुळे जास्त आवडतात.
तेच दाखवतो. हम्म. हो.
आंबट आंबटपणा पाहिजे मच्छीला, आंबटपणा यासाठी उग्रवास येत नाही आणि चव चांगली लागते आंबट असे.
ते यंदाची कुकम आईने गावाला सुकवलेले ते.
साईजने छोटे आहेत पण चवीला एकदम आंबट असतात.
बघते.
fish लवर कोण कोण आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाचे फेवरेट आहेत बोंबील. बरेच जण असे आता हे असे काटे नसणारे मच्छी कुठली, बऱ्याच जणांना माहीत नाही ना मच्छी खात नाही आहे बोंबील.
बोंबील असतात काटे, पण एकदम बारीक असतात.
हां, म्हणजे त्रास नाही होत त्याचा काय.
हम्म.
परत मुशी एक आहे, तिला काटा नसतो, म्हणजे असला तरी तो नरम असतो तो.
नरम.
प्रज्ञूचा चित्र बघा काय आहे, कोण चावला याला सांग मला, हाताला याच्या
काय आहे?
कुत्रा.
<laughs> हात काढा गेला तो हात त्याला जमला नाही.
चल.
हा इकडे मी काढलाय, तो हात काढा बोलतो बाबा मी हात काढतो, ते हात काढा गेला तो जमला नाही, मग बोलतो हा कुत्रा झाला तयार.
डॉगी डॉगी सारखा वाटत.
मग हा त्या कुत्रा त्यानं काढलं.
हम्म, त्यानं काढलं नाही. आता तो एकदम ॲक्टिव्ह झालाय. पण तू कॅमेरा शूटिंग करणार का, शिकणार का तू? तू पण चॅनल खोलशील? तुझं चॅनल आहे ते मम्मीचं वगैरे, तू चालू करशील ते?
मी मी गेमिंग मध्ये.
गेमर बनायचं त्याला, त्याला गेमर बनायचं आहे. असे इंडियातले काही काही टॉप गेमर आहेत ना, त्यांचे व्हिडिओ फॉलो करत होतो, बघतो. <laughs> विचार करा, त्याला सांगितलं पण नाही, तो स्वतःच बघायला लागला. या बाजूला इकडे कोळंबी फोडणी केलेली आता ही मी घातले ग्रेव्हीची. वर्षा म्हटली तुम्ही करा हे, तर मी कोळंबीची ग्रेव्ही मी घालतोय. फोडणी झालेली आहे, मसाला नंतर वरून ॲड करणार आहे. आणि भाजता मसाला आहे ना म्हणजे वाटण, त्याच्यामुळे फोडणी वाटून टाकलं तर चालतं वाटण.
मस्त छान कळ आलाय आणि आतमध्ये बऱ्यापैकी मसाला मिक्स झालाय. तर आता इकडे वाटण आहे ना, त्यात पाणी घातलं थोडंसं आणि हे ॲड करूया शेवटला आता. आणि याला मस्त उकळी येऊन जाते. मस्त आता कलर पण छान आहे. नंतर सगळा मसाला एकजीव झाल्यावरती हे बघा, छानपैकी अशी ग्रेव्ही तयार झाली आहे घटसर. आतमध्ये मसाला ना फोडणीचा सगळा मिक्स झाला ना आतमध्ये, की वरून नंतर हे वाटण घातल्यावर त्याला पण चव चांगली येते. शेवटचे सगळ्यात बोंबिल फ्राय करून घेतो आता. फायनली रेडी झालेत बोंबिल फ्राय. इकडे बघा कोणाकोणाचे फेवरेट आहेत, सगळ्यांचे फेवरेट आहेत ना.
दाखव दाखव माझे
प्रांजूचे जास्त आवडत आहेत.
fish मम्मी आणि माझी एवढी मोठी fish हवाय, मोठी
तुझा फोटो काढू कसा? ताटली पण फिशचीच आहे बघ, खाली ताट बसवलं ना ते प्लेट फिशचीच आहे ना. बोंबिल फ्राय रेडी झालेले आहेत. हा बघा कसा करतोय. फेवरेट ना तुझे? हे गोली का पोली आहे हां, खलाशी बॉय.
एवढी नाही पण
बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आम्ही असं मच्छीची रेसिपी काहीतरी दाखवले करून. नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.
ही बघ ताट पण fish टाकते आहे.
ताट फिशचीच आहे एकदम. नाही जरी बघितलं तरी एवढं असं चांगलं सेन्स पाहिजे. शेडिंग शेड जे केलेत ना हे ते छान वाटत. हे शेडिंग करणं खूप सगळ्यांचं काम नाही ते. अरे चित्र बघ किती भारी काढले त्याने.
आपण
काल पण भारी काढलं होतं चित्र प्रांजूने. मंडळी जेव्हा संडे सुट्टी असते त्यावेळेस आपण बाजारात जाऊन अशा प्रकारची मच्छी आणतो आणि घरी सगळेजण एकत्र छान जेवायला बसतात. मजा वेगळी आहे. इकडे बघा मस्त ही आपली kolambi rassa रेडी झालेला आहे. किती भारी झाला आहे, कलर पण किती मस्त आला बघा. आपला जो हा fish करी मसाला, fish फ्राय मसाल्यामध्ये बनवलेले सगळे रेसिपी आहेत. आपला कोकणी घरगुती मालवणी मसाला हा सुद्धा बऱ्याच जणांना आवडतो आणि तो सुद्धा मसाला आपला एकदम टेस्टी जेवण बनवतो, त्यामुळे त्याला मागणी पण तेवढीच आहे. तर तुम्ही सगळेजण या जेवायला. मस्त इकडे रेसिपी झाली. चला प्रांजू बदनो, मस्त इथे रस्सा पण रेडी झाला आहे.
बेबीला
कांदा टोमॅटो, कांदा लिंबू, चपाती पण आहे, भाकरी पण केली आहे.
नाही कोळंबी नको
बोंबील पण मस्त आहे. बोंबीलचा रस्सा पण आहे इकडे.
लिंबू दे
कोळंबीचा एवढा भारी झाला ना, एक नंबर.
घे.
बोंबील आणि कोळंबी आमची ऑल टाईम फेवरेट आहे. कधी या ना.
कोकणातली माणसा धरा.
या बोंबीलचं पण आहे इकडे, परिपूर्ण ताट आहे. बोंबीलचं सार, कोळंबीचं सार इकडे, त्यानंतर इकडे bombil fry आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडासा रेस्ट केला आहे. आता प्रांजू प्रज्ञू गेलेत खाली स्विमिंग पूलमध्ये. सेकंड फ्लोअरला आलो आहे आमच्याकडे गार्डनमध्ये. वातावरण बघा किती मस्त झालं आहे. ते मुलांसाठी खेळायला. ते बघा तिकडे दोघं मस्त पाण्यात आंघोळ करतायत. कोणच नाही, निवांत मस्त आंघोळ करतायत बघा.
बाबा मी मोठ्या पाण्यामध्ये जाऊ शकतो.
असा परिसर झालाय. पाऊस कधी पण पडेल असं वातावरण झालंय आणि अशा वातावरणात ते आलेत आंघोळ करायला. पाऊस पडायच्या टायमाला एकदम थंडगार पाणी असतं, सो त्यातनं पण आंघोळ करतायत. आणि ह्यांना कसं नेहमी इकडे येत नाही, सुट्टी असेल तेव्हाच ह्या गोष्टी करायला इकडे आम्ही त्यांना पाठवतो. इथला तुम्हाला नजारा दाखवतो, मस्त झालं. या साईडला चिबूड पिकले जातं आणि सूर्यास्त होत आला, बहुतेक झाला आहे. थंडी नको वाजायला म्हणून काय करतोय.
चला चला घरी चला घरी. आलो नसताना बोलवायला, आज अर्धा तास असेच थांबले असते. हां, आलोय शॉपवरती. संध्याकाळची वेळ, यावेळेस वर्दळ असते, बऱ्यापैकी कस्टमर येतात. तर इकडेच आपलं शॉप आहे सेक्टर चारला, डीमार्टच्या जवळ, न्यू पनवेल एरिया. कधी आलात तर जरूर या. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही इकडे शॉपिंगला येऊ शकता. संडेला सुट्टी असते बऱ्याच जणांना. आम्ही पूर्वी संडेला बंद ठेवायचो, आता संडेला चालू ठेवतो. कारण इकडे आपले असे मसाले लावलेत, तुम्ही ऑर्डर करू शकता. कोंबडी वडे, काजू आहे, आगरी कोळी मसाला सगळे. आज कुरिअर बंद असतं, संडेचे कुरिअर नसतात आमच्याकडे. कुरिअर ऑफिस बंद असतं, रेडी करून ठेवतो पण कुरिअर ऑफिस बंद असतं. सो मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही रेसिपी दाखवली तुम्हाला. आम्ही मार्केटमध्ये जाऊन तिकडचं थोडंसं मार्केट पण दाखवलेलं आहे, कवर केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आता मी एडिटिंग करायला बसतोय आणि हा तुम्हाला लवकरच व्हिडिओ येईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.